Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण फॉर्म्युलावरची काही गणितं बघतोय. तर पहिल्यांदा कोणते मेन फॉर्म्युले आहेत ते आपण लिहून घेऊया. ए अधिक बीचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग, हा पहिला फॉर्म्युला आहे. दुसरा फॉर्म्युला आपण बघितला होता तो ए वजा बीचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. आणि तिसरा फॉर्म्युला आपण बघितला आहे तो काय, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी पहिल्या ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए वजा बी. तर ह्या फॉर्म्युलावरची आपण गणित बघतोय. तर आता हे अशा टाईपचंच गणित आहे, पण ह्यामध्ये कसं थोडा टाईप वेगळा आहे ह्यामध्ये. तर यामध्ये तुम्हाला ह्या प्रकारचा कोणताही फॉर्म्युलाचा यूज न करता पण सोडवायचा आहे आपण. तर पहिल्यांदा बघा मी हे गणित आहे असं लिहून घेतो. ए अधिक बी ब्रॅकेटचा वर्ग ए वजा बीचा वर्ग बरोबर, आता पुढे काय सत्तावीस छेद बारा बरोबर सत्तावीस छेद बारा. तर मला काय करायचं आहे, तर ए अधिक बी आणि ए वजा बी ची किंमत काढायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे, तर मला ह्यांचं वर्गमूळ काढायचं आहे. तर वर्गमूळ काढण्यासाठी सत्तावीस आणि बाराचं डायरेक्ट वर्गमूळ निघतं का, तर डायरेक्ट वर्गमूळ निघत नाही. तर मी काय करणार, याला सिम्प्लिफाय करायचं किंवा सोपे रूप द्यायचं मी प्रयत्न करणार. तर मला सोपे रूप कसे देता येतील, तर मी पहिल्यांदा बघणार की अशी कोणती संख्या की ज्यानं सत्तावीसला आणि बाराला भाग जातो. तर मला एक समजते की सत्तावीस म्हणजे काय, तर नऊ त्रिक सत्तावीस आणि चार त्रिकून बारा, नऊ त्रिक सत्तावीस आणि चार त्रिकून बारा म्हणजेच काय, तीनला तीन काय होणार आहे, कॅन्सल येणार होणार आहे, म्हणजे काय होणार आहे नऊ छेद चार. आता बघा माझं काय आलं, ए अधिक बी चा वर्ग आणि ए वजा बी चा वर्ग, ए वजा बी चा वर्ग हे किती आलं, नऊ छेद चार आलेलं आहे. आता बघा वर्गमूळ निघतंय का, ए अधिक बी चा वर्ग आणि ए वजा बी बी चा वर्ग, हे मला वर्ग काढायचे असेल तर मला काय करायला लागणार आहे, याचं वर्गमूळ घ्यायला लागणार आहे. म्हणजेच काय होणार आहे, तर ए अधिक बी आणि ए वजा बी म्हणजेच काय वर्गमूळ चिन्हात नऊ छेद चार, म्हणजेच काय वर्गमूळ चिन्हात नऊ छेद चार. आता मी इकडचं वर्गमूळ काढलं तर काय होणार आहे, हे दोन वर्ग काय होणार आहेत, निघून जाणार आहे. आता बघा वर्गमूळ नऊ, नऊचं वर्गमूळ किती येणार आहे, तर नऊचं वर्गमूळ येणार आहे तीन आणि चारचं वर्गमूळ येणार आहे दोन, म्हणजेच काय ए अधिक बी आणि ए वजा बी, ए अधिक बी आणि ए वजा बी, तर ह्याचं माझं उत्तर किती आलंय तीन छेद दोन. तर परीक्षेला अशा प्रकारचा कोणता जरी क्वेश्चन आला तर पहिल्यांदा बघायचं डायरेक्ट वर्गमूळ निघतंय का. डायरेक्ट जर वर्गमूळ निघत असेल तर डायरेक्ट वर्गमूळ काढायचं आणि आपलं जे उत्तर आहे ते ऑप्शनमध्ये आहे का नाही ते चेक करायचं. पण समजा डायरेक्ट जर वर्गमूळ निघत नसेल, हं, म्हणजे काय, तर आता मी इथं कसं तीन सगळी दोन्हीकडे भाग लावून घेतला, तसं तुम्हाला पहिल्यांदा कोणत्या तरी संख्येनं दोन्हीकडे भाग जातोय का ते चेक करायचं आहे. आणि ते चेक केल्यानंतर भाग जात असेल किंवा सरळ रूप दिलं किंवा सोप्यात सोपं रूप दिल्यानंतर तुम्हाला नंतर अशी संख्या मिळते की ज्याचं काय करू शकता तुम्ही वर्गमूळ काढू शकता. तर आता बघा आपले ऑप्शन काय, पहिला ऑप्शन आहे नऊ छेद चार आहे, दुसरा आहे तीन छेद चार आणि चौथा काय तीन छेद दोन. तर तीन छेद दोन हा जो आपला ऑप्शन आहे तो काय बरोबर आहे, ह्याला मी गोल करतो.
आपला प्रश्न पूर्ण झालाय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.